मग परत साहेबांशी फोन केला मी. फोन केला तर साहेब म्हणे ते काम माझ्याकडे नाही आहे, तुम्ही जिल्हा परिषदचे जे आहेत त्यांच्याकडे तुम्ही बोला आणि मी तुमच्या गावाला ते कामासाठी मी येऊ शकत नाही. म्हटलं साहेब तुम्ही येऊ शकत नाही, तुम्ही प्रतिनिधी आहात तालुक्याचे आणि आम्ही तुमच्याकडे नाही बोलायचं तर आम्ही कोणाकडे बोलायला पाहिजे? नाही नाही म्हणे, परत फोन नाही करायचा म्हणे मला.
कळवण तालुक्यातील गिरणा नदी काठावर वसलेल्या दहयाने या गावात जिल्हा परिषद निधीतून नुकतेच डांबरीकरणाचे काम केले गेले आहे. परंतु त्या रस्त्यावर शेतकरी नंदकिशोर पवार व कुटुंबियांनी रस्त्याचे डांबरीकरण तोडून त्यावर अँगल गाडून वॉल कंपाऊंडचे काम सुरू केले आहे. त्यामुळे ग्रामस्थांना दळणवळण, आरोग्य आणि शेतमालाने ने आण करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. हा संबंधित रस्ता ज्या ठेकेदारामार्फत करण्यात आला आहे त्या ठेकेदाराने साईड पट्ट्या न करता रस्ता केला गेला आहे. या संदर्भात दहयाने येथील ग्रामस्थांनी तहसीलदार वारुळे यांची भेट घेतली असता तहसीलदार महोदयांनी ग्रामस्थांना अरेरावी करत दमदाटी करत हे काम माझे नाही, तुम्ही जिल्हा परिषद विभागाशी संपर्क साधून त्यांना विचारणा करा असे बोलून ग्रामस्थांना अपमानित केल्याचा आरोप दहयाने ग्रामस्थांनी केला आहे. एकंदरीत शेतकरी नंदकिशोर पवार हे पोलीस खात्यात नोकरीस असून सर्व शासकीय यंत्रणा आर्थिक मोबदला देऊन कारवाई होऊ देत नाही असा आरोप देखील ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात येत्या सोमवारी 1 एप्रिल रोजी दहयाने ग्रामस्थ हे प्रांत कार्यालय कळवण येथे उपोषण करून झालेल्या अतिक्रमण संदर्भात दाद मागणार आहेत. या अतिक्रमण प्रकरणासंदर्भात लोकशास्त्र न्यूजने कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांना विचारले असता त्यांनी, मी काय तुमचा नोकर आहे का? मी 10 दिवसानंतर कळवणला येईल, तोपर्यंत मला फोन करू नका आणि तो माझा विषय नाही अशा शब्दात पत्रकाराला दमदाटी व अरेरावी करण्यात आली आहे. या अरेरावी व दमदाटीच्या विरोधात लोकशास्त्र न्यूजची टीम येत्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन तहसीलदार रोहिदास वारुळे यांची तक्रार करणार असल्याची माहिती संपादकीय विभागाने दिली आहे.
या ग्रामस्थांसमोर मी असं बोलू इच्छितो की ह्या शेती मालक जो आहे ते दोघं भाऊ पोलीसमध्ये असल्यामुळे लोकांना दहशत दाखवतात. तुम्हाला जे करायचं ते करा, आमचं कोणी काही करू शकणार नाही. त्याच्यामुळे आमचे सर्व बांधव शेतकरी ते आदिवासी बांधव सर्व त्यांच्या भीतीने त्यांच्यावर कारवाई करायला घाबरत आहे. आणि माझी गाडी एकदा पलटी झाली तर मला त्या दीपावलीच्या दिवशी त्यांनी माझ्यावर पोलीस कंप्लेंट दाखल केली, शिवगाळी केली आणि माझ्याकडनं 7-8-10 एंगलच्या खुणा रोवून घेतल्या त्यांनी अतिक्रमणच्या भागात. आणि आज रोजी त्या खुणांच्या बाजूला कंपाऊंड करतायत असं मी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
म्हणजे एक पोलीस कर्मचारी असून त्याचा बळाचा वापर
हो. त्याचा बळाचा वापर करतायत.
आणि त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना इथं दहशत निर्माण करतो की माझं काही कोणी करू शकत नाही. ही दादागिरीची भाषा आणि त्याला पैशाच्या जोरावर आणि त्याच्या नोकरीच्या जोरावर तो दादागिरीची भाषा करून लोकांना त्रास देण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे त्यांनी. आता एवढंही आमच्यावर हे होत आहे, त्रास होत आहे, तरी पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला थोडं सहकार्य करावं आणि असे जर पोलीस लोकांकडनं आम्हाला नातेवाईक म्हणा किंवा डिपार्टमेंटकडून जर त्रास होत असेल तर होऊ नये, त्यांनी सहकार्य करून आम्हाला कायदेशीर आम्हाला रीतसर त्यांनी न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे. आता इथं तर तुम्ही समोर फोटो काढून बघितला किती वाहनांची लाईन लागली होती, सिंगल रस्ता आला आणि समजा गावातून एखादं पेशंट गेलं, डिलिव्हरीची केस राहिली तर तिचं काय परिस्थिती काय राहणार त्याची? म्हणे शेतीवाल्याने डांबर रस्त्यावर डायरेक्ट तार कंपाऊंड केलेलं आहे, त्याने ते 2-3 फूट सोडून कंपाऊंड करावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
आम्ही पहिल्यांदा तहसीलदार साहेबांकडे गेलो. तहसीलदार साहेबांकडे गेल्यानंतर साहेब म्हटलं असं असं आमच्या गावाची अडचण झाली, तिथं वाल कंपाऊंड करता येतं, ते वाल कंपाऊंड तुम्ही त्वरित थांबावं. थांबवायचं तर म्हणे ठीक आहे, मग आम्ही कारवाई करू म्हणे त्यांच्यावर, उद्या आम्ही माणसं पाठवतो. बरं ठीक आहे. परत काम चालू झालं, माणसं आले नाही. मग परत साहेबांशी फोन केला मी. फोन केला तर साहेब म्हणे ते काम माझ्याकडे नाही आहे, तुम्ही जिल्हा परिषदचे जे आहेत त्यांच्याकडे तुम्ही बोला, आम्ही तुमच्या गावाला ते कामासाठी मी येऊ शकत नाही. म्हटलं साहेब तुम्ही येऊ शकत नाही, तुम्ही प्रतिनिधी आहात तालुक्याचे आणि आम्ही तुमच्याकडे नाही बोलायचं तर आम्ही कोणाकडे बोलायला पाहिजे? नाही नाही म्हणे परत फोन नाही करायचा म्हणे मला. म्हटलं साहेब असं नाही चालणार, तुम्हाला फोन नाही करायचा मग आम्ही कोणाला, म्हटलं मग वरिष्ठ कोणाकडे फोन करू हे तुम्ही. मग मला सांगायला लागले तुम्ही मला दम देता येत म्हणे. म्हटलं साहेब तुम्हाला दम देण्याचा माझा अधिकार नाही, मी फक्त तुम्हाला एक सौजन्य या गावाच्या वतीने मी सांगतोय आणि जर समजा इथं काही ऍक्सिडेंट वगैरे घडला तर याला सर्वस्व जबाबदार शासन राहील. आणि इथं हा रस्ता 7 मीटर रुंदीचा आहे, तो 7 मीटर रस्ता रुंदीचा मोकळा करून आम्हाला गावाला थेट इथून तिथून मोकळा झाला पाहिजे.
आता
दोघी साईड पट्ट्या दोघी बाजूने साईड पट्ट्या पण झाल्या पाहिजे. पिच्या अधिकारी काल आले, त्यांनी त्यांनी पद्धतीने त्यांनी नोटीस बजावली, त्यांनी आम्हाला सांगितलं, पण एका किती बोलले का हा रस्ता आम्हाला आता शासनाकडे वर्ग झाले, मग त्या रस्त्याला 12 नंबर नाव कसं काय आलेलं आहे, मग तर तुमच्याकडे काही पुरावा आहे का भाऊ माझ्या आमच्याकडे? म्हटलं साहेब आमच्याकडे काही पुरावा नाही. 93 सालात एवढं एक आठवतंय म्हटलं 91-92 मध्ये तर इथं आमच्या शेतात रस्ता बंद झालेला आहे. तो बंद झाला नंतर इथं तहसीलदार साहेबांनी ऑर्डर केलेली 92-93 आपलं 91-92 मध्ये, तर इथं 7 मीटर रस्ता यांनी कबूल केलेला आहे, 8 मीटर माझ्या शेतातून दिलेला आहे आणि इथून पुढे पूर्ण गावापर्यंत हा 7 मीटर रस्ता झालेला आहे. प्रांत साहेबांकडे जाणार, कलेक्टर साहेबांकडे जाणार आणि तहसीलदार साहेबांकडे आम्ही जाणार नाही. आता त्यांनी आम्हाला सांगितलं माझ्याकडे यायचंच नाही, तर आम्ही उपोषणाला बसू.
ते पेशंट जागच्या जागीच मरल अशी परिस्थिती निर्माण झाली सर, आणि झालेल्या आहे घटना, त्याच्यामुळे आम्ही जास्त कोशिश करतो.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी कळवण.